शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आपण दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातलं ह्या वर्षातलं पहिलं ट्रेनिंग प्रोग्राम नंदूरबार येथे आयोजित केलेला आहे. नंदुरबारला आपण केळी आणि पपई या दोन पिकांचं अतिशय सखोल असं महापीक चर्चासत्र 7 जानेवारी ला आपण आयोजित केलेलं आहे. स्थळ आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह मंदिर, नंदूरबार. अतिशय सुंदर असा हा हॉल आहे आणि त्या हॉलमध्ये जवळपास सकाळी 9:30 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत आपण दोन पिकांचं, केळी आणि पपई या दोन पिकांचं चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. तुम्ही जर ह्या चर्चासत्रासाठी अजूनही रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर आज 5 तारीख आहे, उद्या संध्याकाळपर्यंत रजिस्ट्रेशन ओपन आहे, नंतर बंद होऊन जाईल. का यावं ह्या कार्यक्रमासाठी, तुम्ही का यावं? मित्रांनो, माझा जो 25 वर्षाचा अनुभव आहे केळी आणि पपई या दोन पिकामधला, या 25 वर्षाच्या अनुभवात जे मी काही शिकलो, जे काही मी अनुभवलं, जे काही मी अभ्यासलं, जे काही मी निरीक्षण केलं, त्या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा मी तुमच्यासमोर मांडणार आहे. सटीक असं हे चर्चासत्र होणार आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत आणि एक्सपोर्ट आपल्याला कसं करता येईल केळीमध्ये, पपईमध्ये, याच्याविषयी मी मार्गदर्शन करणार आहे. तर आपल्या गावातले सगळे जे होतकरू तरुण शेतकरी वर्ग असतील, अशा सगळ्या शेतकऱ्यांनी ग्रुपसहित या कार्यक्रमाला या. कमेंट्स बॉक्समध्ये कार्यक्रमाची रजिस्ट्रेशनची लिंक आहे, 250 रुपये तिकीट आहे, तर रजिस्ट्रेशन करून घ्या आणि मोठ्या संख्येने कार्यक्रमाला हजर राहा. मी तुमची वाट बघतोय, फक्त लेट करू नका. 9:30 वाजता ते 10 वाजता सर्व शेतकरी बांधव ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे यांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही जितक्या वेळेवर याल तेवढा आपल्याला वेळ जास्त मिळेल आणि आपल्याला अतिशय डिटेल सखोल असा कार्यक्रम घेता येईल. धन्यवाद.